जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो. Kahipan Pratap लाईव्ह वरती आहे. माझा लाईव्ह माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो, मित्रांनो. शुभ सायंकाळ सर्वांना. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. स्क्रीन फुटली अरे.
हा हा. ते महाराष्ट्र चाललाय.
आणि होय,
हा, मी तसंच करतो.
शुभम मोबाईल मध्ये बारा तेराशे रुपये घेतील ते.
बारा तेराशे रुपये. आपल्या इथे गेले की दोन हजार अडीच हजार सांगतात.
हा. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय.
खूप खूप हा थोडे. धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो मित्रांनो. झाला का चहा पाणी सर्वांचा? या थोडा वेळ गप्पा मारायला ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचे स्वागत आहे. पहा कसं निसर्ग सौंदर्य नटलेलं आहे पावसाचं ताई दादांनो मित्रांनो. पहा कसं निसर्ग सौंदर्य आहे. खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का चहा पाणी सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? या थोडा वेळ गप्पा मारायला या थोडा वेळ ताई दादांनो. शुभ सायंकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ गुरुवार सर्वांना. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय.
शुभ सायंकाळ सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, शुभ सायंकाळ. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माणसाला एक मोठा सचिन दादा, शिवा दादा, खूप खूप धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. फक्त एक हजार रुपयाची गरज आहे मला, फक्त एक हजार. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय, खूप खूप धन्यवाद. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं.
खूप धन्यवाद सर्वांचे. खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचे. खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. खूप धन्यवाद. खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. माझ्या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सायंकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. खूप धन्यवाद सर्वांचे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांनो, मित्रांनो, मी आता बंद करतो, नंतर चालू करतो पाच मिनिटांनो. खूप खूप धन्यवाद.